गुरुवारी सायंकाळी भरधाव वाहनाच्या धडकेत माजी आमदार तुकाराम बिडकर यांचे निधन झाले. आज सकाळी त्यांचे पार्थिव त्यांच्या रामनगर स्थित घरी ठेवण्यात आले होते, तर कुंभारी येथे त्यांच्या कॉलेजमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. प्राध्यापक तुकाराम बिडकर यांची तशी अंतिम इच्छाच होती. बीपीएड कॉलेजच्या मैदानावर एका कोपऱ्यात माझ्यासाठी एक जागा ठेवा. खूप कष्ट करून आणलं होतं हे कॉलेज मी, तिथेच मला जाळून टाका. माझा मुलगा पवनच्या हाताने अग्नी द्या. माझं गाव माझ्या आठवणी या आत्मचरित्रामध्ये प्राध्यापक तुकाराम बिडकर यांनी लिहिलेले हे वाक्य आज त्यांच्या परिवाराने प्रत्यक्षात आणले. माझा मुलगा पवन याच्या हाताने अग्नी द्या, तदनंतर कोणताही विधी करू नका. माझी राख इतरत्र कोठेही नेऊ नका. माझ्याच लोणार मायच्या उदरात टाकून द्या. अस्थि मात्र ओंकारेश्वरला न्या. ओंकारेश्वर हे माझं अतिशय श्रद्धेने अन आवडतं ठिकाण आहे. मी दरवर्षी न चुकता श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी तिथेच जात असतो. त्या ठिकाणी नर्मदा मायच्या उदरात अस्थि विसर्जित करा. माझ्या वडिलांच्याही अस्थि तिथेच विसर्जित केल्या होत्या ना, तिथेच माझी आणि त्यांची भेटही होऊन जाईल. काही राख मात्र लोणार मायच्या पोटात टाकायच्या अगोदर शिल्लक ठेवजा. ती माझ्या जय बजरंग विद्यालयाच्या मैदानावर मुठभर फेकून द्या. मी त्या मातीत मिसळून जाईल. जेव्हा माझ्या शाळेचे मंडळाचे खेळाडू माझ्या अंगाखांद्यावर खेळतील तेव्हा मला किती आनंद होईल. मला तर माझ्या आयुष्याचं सोनं झाल्यासारखं, जीवन सफल झाल्यासारखंच वाटेल. या निमित्ताने मला गावातही राहता व सगळ्यांना पाहता येईल, असे शब्द तुकाराम बिडकर यांच्या आत्मचरित्र माझं गाव माझ्या आठवणी या पुस्तकात आहे. अगदी तशाच प्रकारे आज तुकाराम बिडकर यांच्यावर अंतिम संस्कार परिवारातर्फे करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह दिग्गज नेत्यांनी तुकाराम बिडकर यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. बिडकर यांच्या अंतिम यात्रेला सर्वच राजकीय मंडळी, बिडकर यांचे मित्र, चाहते, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येत उपस्थित होते.